ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळमध्ये भव्य शोभायात्रेने वेधले लक्ष. सकाळपासूनच राम मंदिरमध्ये दर्शनासाठी भाविकांची गर्दी. रामलल्ला मूर्ती प्राण प्रतिष्ठा आनंदोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने शिरोळमध्ये काढण्यात आलेली शोभायात्रा लक्षवेधी ठरली. सकाळपासूनच राम मंदिरमध्ये दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. सकाळपासून भजन, रामनाम जप आदी धार्मिक कार्याचे आयोजन केलं होतं. ठिकठिकाणी प्रमुख मार्गावरील दुतर्फा भगवे ध्वज लावून रांगोळी काढून शहर सजवण्यात आले.
येथील छत्रपती शिवाजी चौकात अनेक वर्षापासून प्रभू श्रीरामचंद्र मंदिर आहे. श्रीराम जय राम जय जय राम असा जयघोष करीत सोमवारी वारकरी संप्रदाय मंडळी तसेच भाविकांच्या उपस्थितीत श्रीराम मंदिरात श्रींची आराधना करण्यात आली. नियोजन मंडळाचे सदस्य दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने व त्यांच्या पत्नी रेखादेवी माने यांच्या हस्ते श्रींची काकड आरती व अभिषेक सोहळा झाला. त्यानंतर दुपारी 12 वाजता महिला भजनी मंडळांच्या उपस्थितीत श्रींची आरती आणि अखंड नामजप करण्यात आला. सायंकाळी 4 वाजता येथील छत्रपती शिवाजी चौक ते बाजारपेठ मार्गे अशा प्रमुख मार्गावरून श्रींची शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत श्रींची पालखी, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा यांच्यासह श्रीराम, लक्ष्मण, सीताई व बजरंग बली यांचा सजीव देखावा, गोंधळगीत सादर करणारे कलाकार यांचा समावेश होता. हलगी, रणवाद्य व धनगरी ढोल यासह झांजपथक वाद्याने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. विशेषतः तरुणांनी डोक्यावर भगवी टोपी तसेच पारंपरिक वेशभूषा व फेटे परिधान केले होते. तसेच डोक्यावर कलश घेऊन महिला मोठ्या प्रमाणात शोभायात्रेत सहभागी झाल्या होत्या. सायंकाळी 7:30 वाजता दीपोत्सव सोहळा संपन्न झाला. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. हरिभक्त परायण निलोबा अनिल शिरसट सोलापूर यांचे रात्री कीर्तन झाले. या सोहळ्यास मंदिराचे पुजारी अनुराग त्रिपाठी, अभिनंदन त्रिपाठी यांच्यासह आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील, गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाडगे, दरगू गावडे, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, डॉक्टर अरविंद माने, प्रवीण चुडमुंगे, डॉक्टर दगडू माने, मुकुंद गावडे, संजय शिंदे, शिवाजीराव माने देशमुख, पंडित काळे, चंद्रकांत भाट, DR Patil, Vitthal Bhat, Bal Dhawale, Sudhakar Shendge, Diliprao Mane, Kiran Gawade, Shivshant Hiremath, Ramchandra Patil, Dhanaji Patil Nardekar, Sagar Koli, Balasaheb Koli, Appasaheb Pujari, Chandrakant Mahatme, Tatya Patil, Nitin Chudmunge, Gajanan Sangpal, Aniruddha Joshi, Sambhajiraje Bhosale, Devappa Pujari, Dadaso Koli, Majid Attar आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.